नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन व्हिडिओ पाहूयात. मी सुवर्णा, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपल्याला आशीर्वाद देणारे गौराईचे हात बनवायचे आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने सहज तुम्ही घरी बनवू शकता. पहा, 9 इंच घेतले आणि असे 3 इंच घेतले, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. ह्या साईडला 8 इंच घेऊन जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे आखून घ्यायचे. पहा, ह्या पद्धतीने आखून घेतले आणि कट करून घ्यायचे. मी सॅटिनचे कापड थोडे सुळसुळे असते आणि त्याच्यावर व्यवस्थित आखता येत नाही, म्हणून मी पेपर कट करून घेऊन आखून आता हाच पेपर ठेवून मी सॅटिनचे कापड कट करून घेणार आहे. पहा, असे जसे ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने कट करून घ्यायचे. याचे 4 भाग काढून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला 2 हात बनवायचे आहेत. 4 पीस काढलेत. आता आपल्याला हात तयार, पुढचा जो पंजा आहे तो पंजा तयार करायचा आहे. त्यासाठी मी माझा हात ठेवून घेतलेला आहे आणि आखून घेतला. आणि बाहेरच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी जेवढी आपल्याला शिलाई मार्जिन हवी आहे तेवढं त्यासाठी आपल्याला बाहेरच्या साईडने मी आखून घेतले आणि कट करून घेतले. हे पहा, हाच पेपर ठेवून आता जो सॅटिनचा कापड आहे तो पण कट करून घेऊया. हे पहा, मी हात जसा पेपर ठेवलेला होता त्याप्रमाणे पूर्ण कट करून घेतला. आता हे बोटाच्या रेषा आहेत आपल्या, तर ह्याचे पण 4 पीस काढलेले आहेत, म्हणजे 2 एका हाताला आणि 2 दुसऱ्या हाताला. त्याला आपण त्याची शिलाई कशी करायची ते पाहूया. ते पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे मी एकावर एक 2 पार्ट ठेवून घेतले. टीप मारताना पहा, मी पेपरवर दाखवलेले नाही आहे. जो कोपरा आहे त्या कोपऱ्याला आपल्याला 1 इंचावर गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जो आपला कोपरा जो आहे तो कोपरा तयार होतो, हाताचा जो कोपरा असतो तो तयार होतो. तिथं गोलाकार टीप मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतल्या. तर जो आपण जो गोलाकार का टीप मारलेली होती त्या साईड तेवढी कट करून घेतली आणि छोटे छोटे कट्स मारून घेतले, म्हणजे आपल्याला हे भाग पलटून घ्यायचा आहे हा भाग, तर आपण व्यवस्थित येतो. हे पहा, पूर्ण बाहेर काढून घेतला. त्याच्यात मी कापूस भरून घेणार आहे. खूप सुंदर असा हात तयार होतो. पहा किती छान आलेला आहे, कोपरा पण किती सुंदर असा आलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण असा व्यवस्थित कापूस भरून घ्यायचा.
हे पहा, आपण कापूस भरून झालेला आहे. आता आपला पंजा जो आहे तो पंजा तयार करूयात हाताचा. त्याच्यासाठी ही दोन पार्ट एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि पिन लावून घ्यायच्या. म्हणजे हे सॅटिनचे कापड असल्यामुळे सुळसुळे असते, ते सरकते इकडे तिकडे. आणि जसं आपण शिलाई मार्जिन सोडलेली होती त्यावरच पूर्ण टिप मारून घ्यायची. आपली पूर्ण टिप मारून झाली. तर पिन काढून घेऊया, व्यवस्थित आले का नाही चेक करायचे एकदा आणि पिन काढून घ्यायचे. आणि जो आपले बोटाचे जे हे आहे कोपरे आहेत तिथे थोडे थोडे कट मारायचे, म्हणजे आपली जे फिनिशिंग आहे ते एकदम छान येते. छोटे छोटे कट्स मारल्यानंतर आपल्याला हा भाग उलटून घ्यायचा आहे. छोटे छोटे कट्स मारून घेतले. आता आतला भाग बाहेर काढून घेऊयात. हे पहा, मी आतला भाग बाहेर काढून घेतला. आता त्याच्यामध्ये कापूस भरायचा आहे आपल्याला. कापूस भरताना जो मार्तुलच्या साहाय्याने किंवा काही टोकदारच्या साहाय्याने आपण बोट जे आहे ते बोटामध्ये असा व्यवस्थित घालून घ्यायचा, म्हणजे बोटाची जी फिनिशिंग आहे ते एकदम छान येते. आणि पूर्ण व्यवस्थित असा हातात कापूस भरून घेऊयात. आपला कापूस भरून झालेला आहे. आता जी बोटे आहेत त्या बोटावर आपल्याला अशा व्यवस्थित अशा पूर्ण टिप मारून घ्यायच्या आहेत. बोटाच्या एकदम जो मध्यभाग असतो बोटाचा आपण आखलेला आहे पेपरवर, त्या पद्धतीने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. असा कापूस आहे त्यामुळे आतल्या साईडला कापूस असतो, त्यामुळे थोडी सुई आणि टंचन उचलत उचलत टिप मारा, म्हणजे एकदम व्यवस्थित येते. असे व्यवस्थित असे टिपा मारून घ्यायच्या.
हा आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत. एकदम सुंदर असा हात तयार झालेला आहे. पहा, एक्स्ट्राचे जे दोरे आहेत ते कट करून घेतले. आता अजून थोडेसे मार्तुलच्या सहाय्याने परत अजून थोडे बोटं जे आहेत आपले थोडे मार्तुल घालून किंवा टोकदार काहीही घाला तुम्ही आणि त्याच्यामध्ये बोटामध्ये थोडा कापूस अजून सरकवायचा, म्हणजे बोटे जे आहेत ते व्यवस्थित येतात. हे आपले दोन्ही जे पंजे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपल्याला जो पंजाचा मधला भाग आहे तिथे आपल्याला एक टाका मारायचा आहे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे ते सुई दोरा वळून घेतलेला आहे आणि पंजे एकदम मध्यभागी तळव्याला एक टाका मारून घ्यायचा, म्हणजे दिसायला हात हाच एकदम व्यवस्थित दिसतो. हे पहा, अशी सुई खाली वरी घेऊन एक दोन टाके मारून गाठ मारून घ्यायची. दोन्ही हाताला ह्याच पद्धतीने करून घ्यायचे आहे. आता जो पंजा जो आहे हे पहा, आपला हात तयार झाला. आता पंजा जो आहे तो हात कसा जोडायचा ते पाहूयात. हे पहा, असं जो हात तयार केलेला आहे त्याला थोडेसे एक दोन तीन टाके मारून दुमडून एक दोन तीन टाके मारून घ्यायचे आणि असा व्यवस्थित असा धरून आपल्याला हात जोडायचा आहे. हे पहा, आता जो पंजा आहे तो पंजाचा आपल्याला आतल्या साईडला असे व्यवस्थित दुमडून घ्यायचे आणि हाताचा जो भाग आहे तो आपण शिवून घेतलेला त्याला आपण असे सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला जोडून घ्यायचे आहे. फक्त जोडण्याच्या वेळेला आपल्याला उलटा सुलटा हात आहे का नाही हे एकदा चेक करून घ्या, म्हणजे एकदम डबल परत कुटाणा होणार नाही तुम्हाला. एकदा व्यवस्थित चेक करून मगच जोडायचा. खालच्या साईडने असे व्यवस्थित टाके मारून घेतले आणि वरची साईड जोडताना अशी वरच्या साईडला ठेवून घ्यायची आणि हात जो आहे तो जसा मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे टाके मारायचे. थोडे ओढते टाके घ्यायचे असतात त्याला, म्हणजे हात उभा राहतो. ही एक छोटीशी टीप आहे. हे पहा, जसं मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे असा दोरा जो आहे तो ओढता धरायचा, म्हणजे असा व्यवस्थित येतो.
आपण दुसऱ्याही साईडचा ह्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. हे पहा, दुसरा हात जोडतानाही आपल्याला जो तळवा जोडतानाही आपल्याला पहिली जी प्रोसेस केलेली आहे तीच करायची आहे. म्हणजे पहिला हा सुरुवातीचा भाग जो आहे तो शिवून घ्यायचा. हे पहा, आता हाताचा भाग शिवून घेतल्यानंतर जो तळवा आहे, तळव्याचा जो कापड आहे साईडला जोडण्यासाठी ते दुमडून घ्यायचे आणि ह्या साईडला थोडे जास्त दुमडायचे. म्हणजे हा हात आपला सरळ आहे, कारण उभा केलेला हाताला थोडे जास्त लागते, त्यामुळे कमी दुमडलेले आहे, याला थोडे जास्त दुमडायचे आणि पूर्ण जसे आपण पहिल्या हाताचे जोडलेले आहे त्या पद्धतीनेच आपल्याला हा पण हात जोडून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित मध्ये कापड आतल्या साईडला घालून असे पूर्ण शिवून घ्यायचे. पहा किती सुंदर असे हात तयार झालेत. आपला आता वरच्या साईडला एक दोन टाके मारून घेऊया. याच्यासाठी हाफ बॉडी पण तयार चा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि हाफ बॉडीला हे हात कसे जोडायचे हे पण पुढच्या व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पाहत जा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे तुम्ही सहज तुमच्या लक्ष्मीसाठी हात बनवू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.